शांती, अरे शांती कुठे गेली? अरे शांतीचं अजिबात लक्ष नाही रे. कधी आली वेळेवर? बाबा बाबा पाहिजे सोयाबीन गोऱ्या फोडल्या वाटतं. पाहिजे किती नुकसान झाली पाहिजे ना. हा आयला तरी म्हणलं या शांतीला का सोयाबीन पहिली मार्केटला नेऊ दे मला, पण तेव्हा ते भाव वाढेल. अरे काय आता भाव वाढतो, हे नुकसान होऊ राहिली, कळत नाही का? हं? आता ही बसली जाऊ तिकडं. हां, सगळे काम मलाच करायला लागते. कुठं कुठं पाहा मी. हं? आयला हिचा घरात तपास नाही. आता हिला कुठं पावा गाडचं? हां, सारखी इकडे तिकडे हिंडत राहती. काम म्हणलं का बस. तेव्हा वाजा फोन आल्या, फोन वाल्याला काय झालंय? कामाला बी लागलो का फोन आला. अच्छा, जावायचा फोन आहे. हा बोला जावाई.
हॅलो, नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
काय चालू आहे?
काय नाही, आपले किरकोळ कारकोळ काम शेतीचे.
नाही म्हणलो येऊ राहिलो तिकडं तुमच्याकडे.
कुठं आमच्या घेऊन आले काय?
हा ना, लय दिवस झालं तुम्हाला भेटलो नाही.
हा हा हा, या ना, या या.
मामींची आठवण येते.
कोणला?
हो, मामींची तुमची आठवण येते आम्हाला असं.
हा, मामीची मावली ना. हा, मग आता आम्हाला एकच जावाई ना हो, मग त्यांना आठवण येणारच तुम्हाला.
हां, कसं आहे? हा ना, आम्हाला मामी एकच आहे ना.
हा, तुम्हाला मामी एकच आहे. माझा काय चार चार थोडाच केलं तुमच्या मामानं.
हां मग, हां ते बरोबर आहे ना.
एकच जड झाली आता मामाला, मग काय करताय
नाही नाही, येतोय म्हणलो आज संध्याकाळी.
का जावाई?
हां.
काय सांगा तुम्हाला आता, तुमचं एकच मामी आहे, तिने आता नको नको केलं फार मला, तर दुसरे करायला तर इच्छाच नाही हो आपल्याला.
नाही नाही, स्वभाव चांगला आहे मामीचा. अहो तुम्हाला अशी मामी भेटली कुठंच भेटली नसती. हां, आम्हा आम्हाला पण जीव लावते मामी.
नाही नाही, मामी मला खरंच. हं. हो, मग आता जावाई म्हणलं आता ते लावणारच ना हो.
हां, पोरीला एवढा जीव लावत नाही, आम्हाला जास्त लावते ना.
हा ना, नाही ते जावाई जास्त जीव लावतो तिचा.
हां, असं आहे का?
हम्म.
बरं, मग संध्याकाळी निघतो मग मी पाचच्या गाडीनं.
हा, निघाल्या दोघं निघा संगच. हा,
नाही नाही, ती घरी राहील, मीच येतोय.
अहो मा पप्पीला घेऊन या पप्पीला.
नाही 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 नाही, कसं आहे, मला ना मटण खाऊस वाटले. हां,
अहो मग माय पप्पी खाईल ना.
ती काशी खाते हो.
अहो ते कामात काम कसं म्हणजे भेट नाही होईल आमचं. हा,
संध्याकाळी आपल्याला गप्पा मारता येतील, थोडं साईडला जाता येईल.
सा- साईटला कुठं
तुम साईडला म्हणजे बसू आपण थोडंफार, आता काय.
म्हणजे गप्पा मारता मारता साईटला जायचं का?
हां असं.
साईटला इकडं काहीच भेटत नाही आमच्या गावामध्ये.
नाही नाही, थोडं घेऊ थोडी थोडी म्हणलो.
नाही हो, ते बंद केले मामा, ते जर मामाने तुमच्या जावाई.
तुम्ही घेतलं म्हणजे आमचं चांगलं होईल.
नाही, तुम्हाला वाटलं देव वाटलं सर, पण असं बरं मी काय आता या बरं का.
नाही, ओके ओके, चला संध्याकाळी निघतो मी.
हा बरं बरं, नाही नाही, ठेवू का?
घरीच थांबा, नाही तर जाशाल कुठं. बरं चालेल, ठेवा ठेवा.
चला आता ना जावं येऊ राहिले, याचा घरामध्ये इतका पसारा पडलाय, म्हणजे शांती कुठे जाऊन बसली. या पसारा आवरायचा आहे का काही पाहुणा येऊ राहिला आपल्याकडं? हा आईला या पो शांती अजिबात अक्कल नाही, कुठे गेले कुठे नाही काय माहिती.
चल बाई, टाइम झाला, हे वाट पाहत असतील. बसले ते हौशीचे पापड लाटी सोडी ती कुठे लवकर. हं? तिला म्हणले बाई मानावर वाट पाहतोय घरी, कायची ऐकती. हं? चला आता जाऊ देच. काय करत आहे?
काय करता बाई या पसारा आवरतो ना. हा तू आता गेली होती कुठे तू?
हा अहो त्या हौशीचे पापड लाटायला गेले होते.
अरे काय ते औषधे पापड काय हे आपल्या नुसकाने उरायला सोयाबीनच्या पाहिजे ना. हा
बाया ही सोयाबीन कशी काय सांडली इकडं?
काय काय सांगले बाई, तो लक्षच नाही.
म्हणजे
तुला फक्त काय करायचंय, हिच्या वड्या करायच्या, हिचे पापड लाटायचे, हिच्या कोरड्या करायच्या, हिचं ते करायचं. कोणाच्या कोणाच्या गाडी घेते काय माहिती तू? हा
मग बाया येतील का तशा आपल्या करायला?
अजून आपले केले काही तो?
आता आपली सुरुवात करायची
मग आपला कावर महिना बरं का?
महिनाभर काच. तुम्हाला माहिती आहे ना मी किती तापड आहे. एकदा बी लागले हो आठ दिवसात तुम्हाला पार पापडन वडेन कुरडायन शेवायन चकल्यान किसन बटाट्याचा अख्खं करून टाकीते.
अगं वाऱ्या वावदन सुटेल पुढं पुढच्या महिन्यात.
हा ते सोयाबीन भरून का नाही ठेवली टपात?
हा आताच करून घे. आता गोळा केली अशी पांगली होती सगळी.
हा ना
मग तुला म्हणलं मार्केटला नेऊ का, तू म्हणते नका नेऊ, राहू द्या भाव वाढेल. या अशा नुसकाने येऊ राहिलं.
बाय बरं मी काय म्हणते एखादा पंखा घ्या बाय, लय गरम.
बरं मी काय आणतोय, अगं ते जावायचा फोन आलता.
हा जावायचा बाय काय म्हणते ती जावाय?
हा जावाय बरं मामा येऊ राहिले म्हणून आम्ही.
हा का माय पप्पी येऊ राहिली का?
हा पप्पी येऊ राहिले पाहुणे तर म्हणलं पप्पीला आणा मामाल्या.
हा मग
मग ते म्हणे नाही नाही मी चेक येतो म्हणून, मला मटणला आवडतं माशाला आवडतं म्हणून.
काला त्या पाहुण्याला एकट्याला पोर असली म्हणजे माणूस दोन घास करीत खात.
मी अगं मी लय पडलो त्याला फोनवर.
मग
ते म्हणलं जावाई तुम्ही एक करा पप्पीला घेऊन या म्हणलं मामाला, आमचंही भेट न होईल तिला, बरोबर आहे की नाही?
हा हा मग
का तुम्हाला जेवण भेटायचं सांगा बरं, तुम्ही यांना काय करता ना?
मग काय म्हणला पाहुणा?
नाही नाही म्हणे मी तुम्हाला संध्याकाळी निघतो म्हणून पाच वाजता.
हा हा काय बाई हे पाहुण्याचं नाव द्या ना राहत नाही.
किरण नाही का मग इसा नाही तुला लगेच
हा किरण एकटीच येऊ राहिले का?
किरण पाहुणे एकटं जेवण आले.
हा फोन आला.
तेव्हा परत परत फोन आला तेव्हा नाही उचलूनच पाहावं लागेल.
काय म्हणते उचला बरं. हा
हा बोला ना.
हॅलो, निघालो रस्त्यानी.
आले का रस्त्या नाही का?
हां.
बर बर पप्पीला आणले का आमच्या?
नाही हो, मी चालू एकटा हो.
त्या मी म्हणलं तुला शांती, ते पाहुणे इतकं यांगरट आहे ना, ते एकटंच पळत पण पप्पीला आणत नाही आपल्या.
हा बाया पाहुण्याचं काय अटकलं काय नाही इकडं, मला माहिती पाहुणा काल येत असं.
अगं पण ते उठसूट उठसूट महिना झाला का येतोय, महिना झाला का येतोय.
हा ठेवला का फोन पाहुणे?
हा नाही ना चालू आहे. पाय पाय जरा त्याची पाहुणे पाय काय बोलायचे आपल्याबद्दल.
हा?
काय तुमचं तर ना डोका डोक्यात काही फरक पडला का हो?
माहिती आहे तुझ्या चालू फोन ऐक नाही.
हा, तो पाहुणा येतो दारूच्या लालचीने, त्याला माहिती सासरा मा बसतो खंबे घेऊन.
हा ना, नाही मी फोन सांगितलं बरं, मी नाही पेत.
हा मग या बा, तुम्हाला आता सांगून ठेवते, पाहुणा आला ना पिऊच नका आणि त्या पाहुण्याला पाजू नका.
मी जास्त प्यायची का? हा ना,
हा पोर नाही एक तर करील धिंगाणा घरामध्ये येऊन.
हा
मग एक तर ते प्याल्यावर पाहिलं ना कसं करीत आहे.
बरोबर आहे. नाही नाही,
हा पुरीला स्व किती त्रास देत आहे. हा एवढं घाल तुमच्या डोक्यात दगड, म्हणजे काय डोक्याला ताण.
हा तो घाल माझ्या दगड दगड तो करी पूजा शांती.
हा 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 लगेच भरून घेते मी.
आता काय कर, पाहुणा निघालाय, तू येडली सोयाबीन आहे ते ना बरोबर ठेव बरं टॅपमध्ये, घे बरं आवरून पसारा.
एक तर ना पाहुणा असा अचानक आला, आपलं या असं गरीबाचा असा पसारा पडेल.
हं. हा हा ना,
हा आता तो पाहुणा लय बाय डोक्याला टेन्शन आहे. एक तर त्या पाहुण्याला अशा घरात राहायची सवय नाही, काल येत येत असेल येईल.
नाही काय माहिती.
हा मग
ला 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 ला. सासरे भावानी बोलावलंय आणि आता काय खरं नाही बुवा, आता मस्त तिकडे गेल्यावर मजाच मजा. आणि सासूबाई आपण पाहिल्यावर टाकाटाक येईल बाहेर. काय पोरीला करत सासूबाई म्हणजे एकच नंबर. चला आता भांग बिंग पाडतो मस्त पैकी. पप्पीला सांगून आलोय, तुझे ना बोलावलं आठ दिवस मका काढायला, आता काही टेन्शन नाही. आठचे पंधरा दिवस लाव इकडं. चला जावाय बुवा सासरवाडीला. याय मामाचे बैल म्हणजे एकच नंबर. चारा पण टाकला नाही वाटतं आज. इकडं पण चारा नाही. हा आहे मामा कुठे गेले? मामा, हो मामा कुठे? मामा, हो मामा, अहो, जा- मामी आले वाटतं. मामी दिसते याच्याने.
जावई कधी आले?
अहो, काय एक तास झाला आवाज देतोय, कुणीच नाही.
हा का?
हा ना.
अहो तुमचे मामा ना ते तिकडे गेले अं, मकाला पाणी सोडायला.
हम्म मग
हा मग त्याने मला सांगितलं म्हणा जावं येणार आहे.
हम्म.
बरं बसा बसा जावई.
हा बसलो आता, काय बसायला काय तुम्ही असले बस झालं बाकी काय.
हा
मामा नसले तरी चालत. काय तुम्हाला भेटलं काय मामाला भेटलं काय एकच.
हा बसते ना, नाही काय नाही.
बसा बसा आता काय एवढं काय, बसा बसा, काय टेन्शन घेऊ नका.
हा काय नाही.
मामा नाही घरा म्हणजे एवढं काय टेन्शन घेताय?
हा नाही टेन्शन नाही घेत मी.
इथं मामाला घाबरायचं आणि तुम्ही जावाला घाबरायला कसं होणार?
कुठं मामा? अहो तुमच्या मामाला काची घाबरते मी, तुमच्या मामाच मला घाबरते.
काय तुमची पप्पी पा बरं कशी एकदम शांत राहते आपल्या पुढं, अजिबात आवाज नाही.
हा ना
मग आपल्या हाताखालीच तर तुम्ही मामाला ठेवतो बरी पप्पी बरी.
पप्पी भरली ना. पण मग काय जावं लय अचानक येणं केलं एवढ्या उन्हात आणत.
हं. खरं म्हणा गेलं ना गेलं ना मला तुमचीच आठवण आली मामींची.
हा हा का?
हा मामाचं आता नाव कसं पुढं घ्यावं लागत राहतंय, गावचे म्हणते कुठं चाललाय, चाललो आता मामाला भेटायला.
हा हा
हा पण ते कसं आहे, यावं लागत तुम्हाला भेटायला दहा दिवसांनी पाच दिवसांनी.
हा.
तर पप्पीला खोटंच बोललो मी.
काय हो जावई?
तिला म्हणलं ते काय वैर नाही काय मग काय तोडायची म्हणून गाड्या भरायच्या आहे, ट्रॅक्टरला ड्रायव्हर नाही काय.
हा. बया पुरीला कायला खोटं बोलले तुम्ही? हं?
तिला म्हणलं दहा एक दिवस ये परत. मग तिला काय आई म्हणल्यावर लगेच म्हणलं जा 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 पुरं.
दहा एक दिवसांनी सांगितलं का?
हा ती म्हण पुरत करून घ्या आईचं. म्हणलं ते काय मक्काचं काम आहे ते.
काय? हा हा.
बरं मामी किती मक्का?
अं, मका ना मस्त आहे अहो, दोन बिघे.
बर ती झाली तर मग खाल्या वावरात काय केलंय?
खालच्या वावरात ना शेपू टाकेल.
शेपू टाकली का? आणि ते दो दोन वावर आहे वरतीले पाहिजे डोंगराला असे डोंगराच्या मध्येचे, तिकडे काय केलंय?
हा हा हा. तिडं तिडं काय नाही तंबाटी लावली.
पण पाण्याचा प्रॉब्लेम आहे तिकडे ना,
हा पाण्याचं आहे पण मग आम्ही तिडं विहीर खणली ना.
वावरात भुसभुशीत नाही तिकडे, आता निभारच आहे.
हा
म्हणून तर म्हणलं ते म्हणा ट्रॅक्टरनं तेवढं लेवल करून द्या म्हणा. ते दोन्ही डोंगर आहे ना जरा थोडी कोरा म्हणा साईडनं, म्हणजे ते डोंगराच्या म्हणजे असं व्यवस्थित पट्टी काढून घ्या म्हणा.
हा हा. हं. हा हा. हं.
शेपू आलीच नाही काढायला.
हा शेपू ना आता एवढ्या दोन चार दिवसात येईलच काढाय.
मला असं वाटतंय बा शेपू लय पिवळी पडत चालली वाटतं.
अं, नाही नाही हिरवीगार आहे, तुमच्या मामानी औषध फवारलं होतं ना.
मग आम्हाला काय जमत, मग आम्हाला कुठं जमत असतं तर मग आतापर्यंत कशा शेपू? काहीच त्याला पीक जमत नाही, त्याला पाणीच घालता येत नाही खरं म्हणजे पिकाला कसं द्यावा कसं न्यावा, टायमिंग पाणी घातलं पाहिजे.
नाही नाही अहो तुम्हाला सांगते. हा ना.
हां त्याला ते जमतच नाही.
तुम्ही शेतकरी नाव मोठे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त माहिती आहे.
हां ते आम्हाला कसं थोडं माल पाहून पाणी द्यायचं राहते. हा वल्ल्यातच वल्ला करून ठेवतो, मग ते कसं होणार पीक, चिडचिड होती पक्की.
हा ना. हा. अहो तुमचे मामा आहे ना, त्यांचा स्वभाव तसाच आहे पहिल्यापासून, तुम्हाला तर माहिती आहे. हा मी म्हणून त्यांना सांभाळून घेतले, बरोबर का नाही?
इथून इथून पुढे ना तुमच्या शेती मीच लक्ष देतो, त्यांच्या भरोसा.
जावई मग मी आता ना स्वयंपाक करीते, जेवण करा तुम्ही आणि तुमचे मामा येतीलच तर मग दोघंही घ्या जेवण करून.
बोला ना.
हा हा
पण जाऊ दे मामी, जाऊ दे. लग्नाला तुम्ही कशा होत्या ना आता कशा झाल्या पहा, ते शरीर तुमची एकदम पतल्या झाल्या.
हा ना.
आणि तेव्हा लग्नामध्ये तुम्ही काय बोलत मला वाटतं पप्पी सोडून तुझ्या लग्न करावं का झालं होतं.
हा का?
हा ना म्हणून नवरी ही का ती तेच का आई नवरी का पोर नवरी हेच कळा ना मला.
अहो जावाई.
पण खरंच तुम्ही एकदम टकाटक दिसत तेव्हा, आणि आता पण कमी नाही तुम्ही, थोडी तब्येत उतारली आता आहेच तेवढं वयामानाने होणारच आहे.
हा. आता कसं जावाई वय झालं ना हो.
हा ते वयामान राहताचे
हा वय झालं.
तरी अजून पण तुम्ही आता पण अजून टकाटका दिसतंय, तसं काय नाही.
हा ना.
मग पाहिलं तरी तुम्हाला आता काय आता हे आता आमचे मामा असे भेटले म्हणून बरं आहे, नाही तर काय आता
हं. काय तुमचे मामा आणि तुम्ही सारखेच दोघं जावाई न सासरा. तुमचे मामा बी कवाय बसले का त्यांचं तेच चालू राहतं.
ते काय येत असतील घेऊन उलटे होत असतील ते.
हा
तुम्ही काय तो गाजरा काय ते कानातले काय नाकातले
हा
आणि काय तुमचा तो गळा भरलेला, काय तुमचा काय तो कंबर पट्टा, काय सांगावा.
हा ते तुमच्या मामानीच आणले होते मला कानातले. हा हा.
असं म्हणलं काय म्हणलं, मला इकडून खूप लागलं कळलंच नाही तुम्ही सासूबाई काय. दुसऱ्या दिवशी मला सांगितलं हां तुमच्या पोरीनं का ती माझी आई होती.
हा ना, काय? हा का, मग तुम्ही मला ओळखलं नाही का?
आता काय ते आता लागलं तुम्ही असेच सजल्या तर काही कळणारच
हा हा हा
मला पण. असं मी आकाश कोण सासूबाई पाहिलं जेव्हा पोर पाहायला गेलो तेव्हा कशी होती ना, आता लग्नात कशी आहे बघ. एकच नंबर नाही, एकच नंबर होत्या पण जाऊ द्या मग.
ते मेकअप करेल होता ना लग्नात. बरं जाऊ द्या. जावाय बापू तुम्ही बसा, मी ना स्वयंपाक करीते आणि मग तुमचे मामा येतीलच तवर. हा बर.
ठीक आहे चालेल. आता काही टेन्शन नाही, पंधरा दिवस आलोय आता एक मज्जाच मज्जा. मामा इकडे तिकडे गेले का मामीचं मावालाच राज्य, काही टेन्शन नाही. भरपूर पोटभर खायचं, आराम करायचा, झोपायचं, टेन्शनच नाही. पण एकच नंबर जेवण बिवण एकदम टाईटमध्ये करायचं. फक्त मामाला म्हणायचं हे आण ते आण, मामाला फक्त ऑर्डर द्यायची, मामाला घेऊनच येणार. एकदम मजा आपली. आता काय दहा दिवस टेन्शन नाही आहे, पुढं पाहतच आहे काय करायचं ते. तोवर मी आता थोडा आराम करतो, बघतो मग काय संध्याकाळचं.
बाई यांना म्हणले एक कांदे एवढे भरून घेऊन जाऊ, हा फार ना सडायला लागले. हं पण या माणसाचं ना चितच नाही. जावाय आलाय त्याला हाताशी धरायचं, घ्यायचं काम करून, पण काच.
काय का शांत काय करू राहिली आता?
हा
काला चिवडी ती कांदे
अहो सडले एक मला हाताला सडका लागला इड कांदा.
लगेच साडलाय, पण अजून चार दिवस नाही झाले काढून त्याला.
मग मग ते तुम्ही ठेवले असे उन्हामध्ये. पर ते मी काय म्हणते ते घेऊन जायचे ना बाजारामध्ये, आता कांद्याला भाव आहे तर जातील निघून.
हा बरं नाही तर आज दोन हजार कांदे झाले.
हा आणि मग
मग त्याला ना संध्याकाळी
तो पाहुणा येईल तर घ्यायचं त्याच्या हात हाताशी धरून काम करून.
काय ते पाहुणे काय कामाचं आहे? हा आलंय आज पंधरा दिवस झाले नुसता.
कायच म्हणजे काय काय
या इकडे बस बरं. तू इक- तू इकडे मला आहे ना तू मला बोलायचं थोडीशी.
हा
बस बरं तू बोल बस तरी.
काय बोलायचंय? या बाय अख्ख्या
काय झाले तुला? बरं मी काय म्हणतोय, काय ग शांती?
हा
अगे जवायचं काय?
काय म्हणजे?
अगं पंधरा दिवस झाले.
हा मग
हा पोर तिकडं एकटी नाही का ग?
काय
अगं त्या पाहुण्या काय समजून सांगायचं ना.
आता काय सांगू?
अगं पंधरा दिवस झाले. हा
मग मी काय करू
अरे पंधरा दिवस झाले पोर एकटी तिकडं पप्पी आपली. हा तू तू लाड देऊ राहिली बरं त्या पाहुण्याला.
आता? मी काय लाड दिला?
हा मग तुला सांगता येत नाही का?
मी काय सांगू पण आता?
मग आता मी बरं मी सांगायला गेलं तर मा येणार राग येईल पाहुण्याला.
हा
हा
आता या बाय आपलं जावई एक वाणी केलं बरोबर आहे?
हा हा
हा आता त्या पाहुण्याला काय घरातून हाकालता येतं का?
कवर
हा काय बरं म्हणजे
म्हणजे जवळ कोण राह पाहुणा कोण राहतोय एक नाही तर दोन दिवस
अहो हा, पण मग आलाय तो आता, त्याला वाटलं लय दिवसाने आलाय, मग हाय खातोय झोपतोय, आता मी तरी काय करणार त्याला?
खाते झोपतो म्हणजे अरे घराच्या बाहेर नाही तुम्ही दोघे पण अशी काय करती बाय मग तू कोणत्या आली रानामध्ये?
म्हणजे म्हणजे मी घराच्या बाहेर नाही म्हणजे
मला सारखं रानात काढून देते. पाहुणा आला का जा बाळ्यात पा पाणी भरा, जनावर चारा करा, तू आहेस ना जवायची सेवा करायला. हा
मग आता ते घरातलं कोण करील?
घरातला कोण करी?
त्या पाहुण्याला स्वयंपाक कोण करील? ते काम कोण करील?
म्हणजे पाहुण्याला एकला स्वयंपाक करायचा का तुला?
नाही नाही, पण आता पाहुणा एवढ्या दिवसाने आलाय म्हणजे त्याला थोडं गोडा दोडाचं नको का?
हा मग तू आले का रानात मला एक दिवस तरी डबा घेऊन पाहुणा आल्यावर?
अहो तो पाहुणाच म्हणत होता, सरळ विचारित होता तो, म्हणून तुमच्या खालच्या वावरात काय आहे?
हा काय हा
म्हणले म्हणले शेपू आहे, आणि इकडं काय आहे? म्हणले इकडं मका आहे. तर तो म्हणत तुमचं एवढे काढून घेतो म्हणे मका, सगळं काम करू लागतो म्हणे तुम्हाला.
म्हणजे तू खायला रानातली शेपू विचारलं त्यानं.
हा हा,
अगं तुला त्या पाहुण्या सांगत नाही का?
काय काय सांगता नाही?
हा नाही नाही बरं तू बोल तर तुम्ही दोघं बोला त्या गप्पा मारत्या.
हा हा
बरं तुला पाहुणा काय म्हणला खायला रानात काय केलं, या रानात काय केलं? त्या पाहुण्याला काय करायचं आपल्या बागाय तशी
हा, मग आता तू जावई आपला, त्यांनी जर विचारलं खालच्या वावरात काय आहे, वरच्या वावरात काय आहे, मधल्या वावरात काय आहे, तर सांगाय नको का आपल्याला? हा,
सांगायला पाहिजे तो काय आपल्याला काय त्याच्यात काय पा मागायला जायचं त्या पाहुण्याक? हा
अहो मागाय जायचं नाही, पण वानिकिनीचा तेवढा जावई आपल्या.
आपण इकडे रताळा लावलं तर मुळे लावू, काय केलं त्या पाहुण्याला? हा आपण विचारतो त्यांना काय केलं तुम्ही तिकडं?
हा ते बरोबर आहे म्हणा. तू पाहुणा आहे ना, मला ना काय पाहुणा या टायमाला आलाय का आला मला तेच नेमकं कळाना. हा बरं आलाय एक दोन दिवस, एक झाले दिवस, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस होत आले, अजून पाहुणा जाईना.
ते मी कुणू कोण आलो घरी का तुम्ही दोघं मस्त गप्पा गोष्टी मारत्या.
हा
हा एक तर त्या पाहुण्याशी मी बोलत नाही. हा आणि तुम्ही दोघे चांगल्या गुलगुल गोष्टी चालायच्या. हा
आता तुम्ही जावायला
नेमकं काय चाललंय काय तवाल मला सांग बरं.
तुम्हाला लाज वाटत ती त्यांच्याशी बोलायची? मग आता त्यांच्याशी कोण बोलणार? मग आता मीच बसते गप्पा मारीत. हा हेच इकडचं तिकडचं विचारते, पपीचं काय चाललं आणि आमक
हा ना बस एवढंच पंधरा जाऊन हेच हेच बोलणं का? हा
आता तेच तेच सांगत राहते, पोरं शाळेत जाते.
नाही नाही मला माझ्या डोक्यात फरक पडेल ना तू सांगा तो.
म्हणजे काय झालं तुम्हाला?
हा तुला एका ठाक्यात नीट करेल परत.
काय झालं म्हणजे?
हा
म्हणजे काय झालं काय पण?
झालं काय म्हणजे पंधरा जाऊन पाहुणा बा खात लोळत घरामध्ये, घराच्या बाहेर निघत म्हणजे काय?
हा
तू निघत नाही घराच्या बाहेर. हा काय कारण आहे त्याला?
म्हणजे तुमच्या मनात काय येऊ राहिले का?
हा
हा संशय येऊ राहिला काय?
तू समज काय येत मग मग
समज म्हणजे या बाय, तुम्ही काही बी ना रिकामा डोक्याला ताण देऊ नका. त्या पाहुण्याला तुम्ही घरात जा झोपेले आणि त्याला म्हणा बाबा तू निघून जा.
मी नाही म्हणाले का तो तो म्हण स्वतः.
हा मी कशी काय म्हणाल?
हा
हा आज माय पोर नांदायची होती रे, मी त्याला काय
तोही पोर नादाची मग मग तो तुझे का जावाय मग तिला राहू दे एकटीला तिकडं. हा पप्पीला आपल्या
कोणाला?
मीच उलट पाहुण्याला म्हणले का आता जा पोरं एकटेच आहे, पप्पी एकटीच आहे, जा निघून.
हा मग
हा तर ते म्हणतं काय नाही काय नाही, मी सगळं आणून ठेवेल आणि आता काय महिनाभर टेन्शन नाही. मग का पाहुणा का महिनाभर हालतो का नाही आता?
नाही मग आता पाय तूच पाहिजे आता.
हा?
आता त्याला पाच शेपू काढून जायची ना, मका शेपू. हा
मग आता
खरे आपल्याकडे माणसं भेटते नाही आता, जवायला तो काढायला.
हम्म मग तुम्ही सांगा ना त्याला.
मी कसं काय सांगेल, मी बोलत नाही माहिती आहे तुला. हा त्या पाहुण्याचं माझं जमत नाही.
आणि दहा रुपयाला कशी जाते संगत?
काय नाही बंद करून टाकले मी. आता पाहायला दिली का त्याला दारू मी दिली का?
अहो पाहुण्याच्या तोंडाचा वास येतोय.
मग ते कोणी कोणी येतात पेवून आलं असेल, तुला तर माहिती आहे ना मी त्या पाहुण्याच्या घरी आलेलो बोलत नाही.
हा काय? आणि फोन आला होता तर तुम्हीच उचलला होता ना तवा.
हा मग फोन बोललो फक्त, मग आता फोन नाही बोलला मग माणूस काय म्हणते त्या सासूला काय राग आला काय.
आणि मग आणि तुम्हीच मला म्हण जावा येणार आहे म्हण.
हा बरं ते झालं बरोबर.
मग
मग तुला काय माहिती पाहुणं पेल, मग तू त्याचा वास घेतला का? हा मग
अहो वास नाही घेतला. त्या दिवशी पाहुणा ना आम्ही दोघं गप्पा मारत होतो ना, तर मला त्या पाहुण्याच्या बाईत ना तोंडाचा जसा वासच आला दारूचा.
हा हा ना
म्हणजे तुम्ही त्याला दारू पाहिजे त्या हे करत्या आणि आता मला म्हणते तूच सांग, तुम्ही सांगा त्या पाहुण्याला, मला काही सांगू नका बाकीचं.
आता का बरं तो सांगितलं काय होईल?
नाही नाही मी नाही सांगणार.
हा
आणि या बाय तुम्ही ना आता त्याला सांगायचे आणि लगेच त्याला काढून द्यायचे.
काय सांगते तू मग ते पाहुण्याचा तो बोलण्याचा तोंडाचा वास आलता, मग तू त्याची काय पप्पी घाल गेलती का?
हा हा बाय काय बोला त्या तुमच्या काही जिभेला हाड आहे का नाही?
हा काय माहिती थांब रे मला इच्छा का पाहू दे तुझ्या आईची बघून ते का ते.
हा अहो वास म्हणजे अहो ऐका ना, अहो तो पाहुणा ना मला ना थोडासा असं म्हणजे तुम्ही काय संशय घेऊन राहिले का माव?
उठ उठ लवकर. कसा वाटला तू? उठ उठ पटकन उठ.
हा उठ म्हणजे नाही मी नाही येणार.
काय हा आज पंधरा दिवस झाले पाहुण्याशी गुलगुल करती.
कुठं कुठं उठ, कुठं जाऊ मी?
हा मी राहणार मधी.
अहो ऐका ना, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
हा
ते पाहुणा आहे ना, काय नाही आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारित होतो तर बिचाऱ्याच्या मनात काय नाही.
गैरसमज
तुम्ही म्हणजे जावयावर संशय घेत्या काय? हा
संशय कोणता जाऊ याचा पंधरा दिवस लावून धरणारा? हा हा तो तोंडाला काय वास चालू झाला का?
मग तुम्हाला दिसत नाही का?
तो तोंड शिवला का? हा हा एखादा माता बा पुरीचा फोन आला, पाहुणे तुम्ही जा बरं तुमच्या मामा परत.
तुम्हाला कळत नाही का एवढ्या दिवसापासून राहिले जाय बाबा पोर एकटी म्हणून. हा कोण मग तुम्हाला काय झालं, तुम्हाला काय झालं म्हणायला, तुम्हाला काय झालं?
हा हा मला कालच फोन येईल पुरीचा.
आणि मग मग सांगायचं ना तुम्ही त्याला,
हा म्हणत आता एवढा टाइम एवढे दिवस तुला का पाहुण्याला? म्हणलं तुझ्या याचा लाड आहे म्हणलो. हा हा तुझ्याला करून घ्यायचंय म्हणलो काम
म्हणजे माव ढकलून दिलं काय? या बाय तुम्ही ना रिकामे काही डोकं लावू नका.
दांड्याचं नीट करेल तुला आता.
आणि मारा बरं तुम्ही.
हा तू घरात चल, तुला दाखवतो.
हा हा घरात म्हणजे मी नाही आले रिकामी, मला इथंच बसायचं सावली.
हा घर घरात घुसत घरात घुस.
हा हा काही संशय घेता म्हणजे ते जावय म्हणजे आपल्या पोरासारखं राहतो त्याच्या.
हा हा पार पुरी परत गेला तो घराने.
हा
देख. हा?
या बाय रिकामं डोकं लावू नका बरं का.
ने.